रविवार होता, सगळी मैदानं झाली कॅन्सल. मग काय घरचा साज घेतला झुपायला. मग ऋषीने आधी रायबाला झुपला, रायबा आणि आधिरा केली सुरुवात. मग सुरुवात झाली आपल्या गोट्यापासनं. साधारण एक 8 किलोमीटर जायचा आमचा प्रयत्न होता. सुरुवात केली, फिरून वगैरे आलो रस्त्याने एक. मग काय केलं, जरा मेन रोडला नेली, जरा गर्दीच्या ठिकाणी गाड्या वगैरे असतात ना, म्हणजे काय होतं बैल जरा बुजारपणा निघून जाईन ह्या हिशोबाने आम्ही रोडच्या बाजूला निघालो. म्हणलं पुढं जाऊन काय होईल, गाड्या वगैरे आल्या तर थोडा बैल बुजायला जरा कमी होईल, घाबरायचं नाही, परत कधी अचानक गाडी वगैरे आली तर उडी बिडी माराय नको, अशा हिशोबाने म्हटलं थोडं लांब जाऊन रस्त्याने येऊ आपण परत.
इकडे द्या, ए, इकडे बघ पाद्या.
पोरं होती आज रविवार सुट्टीचं, सगळं कॉलेजला सुट्टी, शाळेला सुट्टी. मग काय निघालो आपल्याकडे, एक एक रस्ता धरला, निघाली सगळी गँग. आदिरा थोडा त्रास देत होता, मग अलगूज तसाच ठेवला त्याला, सारखं हे करण्यापेक्षा मग अलगूज तसाच ठेवला, मग तो शांत चालायला लागला. रायबानी तो पहिल्यांदाच झोपली दोघांना एकत्र, घरचे बैल आपली दोन्ही पण आज पहिल्यांदाच एका जोट्यात आली, म्हणजे घेतल्यापासून आज पहिल्यांदा. मग रस्त्याला आल्यावरती जरा काय घाबरत बिबरत नव्हती गाड्यांना, पण धरूनच चालवली जरा. म्हणलं काय पहिल्यांदाच आपण रोडने आलो आहे, ज्या कुठे इकडे तिकडे जायला नको. पोरं एन्जॉय करत होती आपली. श्री पण आला होता आज, मस्त छकडीवर बसला होता मागं. बैलांना पण तेवढंच वजन जरा तेवढंच थोडंफार म्हणून चालवत चालवत नेली आपली. ऋषी पळत होता, त्याला लय बैल धरायची आवड, त्यांनी त्याचंच नियोजन होतं आजचं. मला बैल झुपू जरा रायबाला ना आधिराला नेऊ जरा फिरून आणू जरा, तेवढं जरा चांगलं होईल म्हणला. ठीक आहे म्हणलं जाऊ, काय त्याचं काय विषय नव्हता, त्याला बी सुट्टी होती आज. गेलो रोडनी चांगल्या, रोडनी हळूहळू चालत होती, काही त्रास नाही दिला काय त्यांनी. ऋषी होता आपला बैल आधिरा धरायला, आधिरा काय मारत बिरत नाही त्याला आता, त्याच्यामुळं काय विषय नाही. घेतली परत आतल्या बाजूला नेली, चालत होती एकदम ओकेमध्ये. रायबाला दिला सोडून, मग म्हणलं काय काय विषय नव्हता, एक नंबर सारखी एकसारखी चालत होती चांगली. एक 8 किलोमीटर झाला असेल, 8 किलोमीटर, 8 किलोमीटर झाला पूर्ण राऊंड मारून, एकसारखी चालत होती निवांतमध्ये, काय विषय नाही. पोरांना बी तेवढंच पाहिजे होतं, सगळं फिरून बिरून टकाटकमध्ये चाललो आपलं, रिटर्न निघालो घराकडे. घराकडचा रोड दिसल्यावर बैलांना बी कशाच दम निघतोय तेव्हा, ती पण चालली मागं पुढं मागं पुढं निवांतमध्ये चालत होती. पोरं बी आपली जरा मग अल्टी पलटी करत ड्रायव्हर बदलला जरा गाडीचा, ऋषी बसला मागं, मग आम्ही धरला आदिराला, आत्या बी बसला मागं गाडीवरती, छकडीवर जाऊन बसला मग निवांतमध्ये मागं. चालले आपले हळूहळू हळूहळू नेली, काय इकडे तिकडे त्रास देत नव्हती, भरपूर राऊंड मारला त्यामुळे दमली होती दोन्ही पण, त्याच्यामुळं काय बाकीचं काय त्यांनी काय बाकीचं काय हालचाल केलीच नाही, निवांतमध्ये आणली मग काय विषय नाही बाकीचं. टकाटकमध्ये आली घरी आली, जवळ आल्यावर जरा थोडी स्पीड वाढलं त्यांचं ॲटोमॅटिक. घरापाशी आल्यावर मग गोटा दिसल्यावर मग त्यांचं काय त्यांना कळलं, आता गोटा आला म्हणजे बैलांना कळते का झालं आपली सुट्टी झाली आता. मग आली गोट्यापाशी झाली, मग जरा थोडं निवांतच झाली ती, दमली होती बरीच, सोडली बिडली. पोरांचा एंड आपला भेळू असतो, बाकी.